10:30ला काहीतरी ते आतमध्ये घेतल्यानंतर आत्ता थोड्या वेळापूर्वी झालेलं आहे. पण डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की आणखी काही कॉम्प्लिकेशन्स आहेत.
शंक होई रे मना, निर्भय होई रे मना.
डॉक्टरांनी आहे ना आणखी एक operation करावं लागेल असं सांगितलेलं आहे, परंतु बघूया. तर म्हणजे आज जी एक महत्त्वाची टेस्ट आहे ना त्याच्यावरती डिपेंड आहे. <laughs> कुठे आहे आमची चुकली?
तो का तिकडं आहे.
होय, चुकलीची लई आठवण येते.
<laughs>
मी हात पाय तोंड धुतो अगोदर.
8 दिवस होऊन गेले ना.
हो.
त्यावेळेस तरी लवकर असल्यामुळे तिला जरा वाटत असेल
<laughs> ओळख तरी देईल ती मला आता.
फॅमिलियर आहोत.
हो ना.
नाही तर दरवेळेस कसं
दोन दोन महिन्यानंतर.
करा आंघोळ.
मी फ्रेश होतो अगोदर.
हो करा.
रात्रभराचा प्रवास, त्यात त्यांना गाडी बदलत यावं लागलं, त्यामुळे वेगळाच शीण आलेला असतो. तर ते म्हटले की मी अगोदर आंघोळ आवरून घेतो म्हणजे फ्रेश वाटेल. इकडे मी आता बाळाला औषधं देते. टाईम झाला तिचा औषधांचा. तर काही जणी म्हणतील की तिला सर्दी खोकला ताप काय झालं नेमकं, औषधं कशाचे आहेत? बाळाचे किती महिने झाले त्यानुसार डॉक्टर ज्या त्या महिन्यामध्ये आपल्याला प्रिस्क्राईब करतात कॅल्शियमचं कुठलं औषध द्यायचं आहे, मल्टीव्हिटॅमिन आणि व्हिटॅमिन डी, तर ते चालू आहे तिचं. आणि daily सकाळी मी तिला हे देते.
तर काय नको गो मला.
असं का?
हो गो, काय झालं काय झालं माझ्या चुकलीला, काय झालं काय झालं? हो मारलं मम्मीने मारलं.
काय म्हणते?
हो, हो, हो. नाही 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 नाही, चला बुड, चला बुड जाऊ आपण, बुड जाऊ. हो ग, मारलो लय मारलं तुला. बर बर, आता बघ तुम्ही एका एकाला. हो मम्मीच पाहिजे आम्हाला, आहे का नाही? हो, हो, हो. चला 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 चला.
काय झालं झालं का?
मम्मीची लाडकी. हो ग. तिथून पुढे आलो तर फाटक लागलं.
आता हे पण आलेत. आम्ही बराच वेळ वाट बघितली पण त्यांना अचानक आल्यामुळे मग गाड्या बदलत बदलत यावं लागलं. आणि operation 10ला होतं पण 10:30ला काहीतरी ते आतमध्ये घेतल्यानंतर आत्ता थोड्या वेळापूर्वी झालेलं आहे. पण डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की आणखी काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, सो उद्या मे बी एखादं अजून एक operation करावं लागणार आहे. मग त्यामुळे त्या तयारीनेच आता हे जातात. आणि म्हणजे कसं एकाला दोघं असल्यास खूप फरक पडतो. आणि खऱ्या अर्थाने मी तिथं असायला पाहिजे, पण दुर्दैव म्हणायचं अक्काच्या
कसं लहान बाळ आहे
बाकी काय नाही, म्हणजे एक असतं की मोरल सपोर्ट म्हणून तर पण
हो बरोबर आहे, परंतु आता कसं लहान बाळ आहे म्हणून म्हणायला लागलेत ना, त्यात काय अडचण आहे तू यायला सोबत.
ते तर आहेच. तर थोडं म्हणजे आहेत काही गोष्टी पण होतील मे बी त्या पण व्यवस्थित. तर आता हे जातील डब्बा घेऊन, ते बाकी शक्य झालं तर तिथले काही अपडेट्स ते देतीलच, कारण आपल्या family मधल्या बऱ्याच जणांचं असतं की काय कसं त्या गोष्टी, त्यामुळे जर शक्य असेल तर ते थोडंफार शेअर करतील. जर आई हेल्दी असेल तर मग काहीच टेन्शनच नाही आणि होप की ते तसंच असावं आणि सगळं व्यवस्थितच व्हावं.
हो.
अर्थात स्वामी आहेतच सोबत आणि तुमच्या सगळ्यांच्या एवढे छान विशेष आहेत आमच्याबरोबर आणि सदिच्छा नेहमीच असतात, तर सगळं चांगलंच होणार आहे. तरीसुद्धा तुम्ही पण प्रार्थना करा.
तर आता नाश्ता वगैरे झालाय आणि मी आता निघालोय डब्बा वगैरे सरांचा आईचा वगैरे घेऊन. तर चला मी निघतो आता. चला चला बस झाला आगाऊपणा. तर चला निघालोय मी आता. येऊ का? हो चल रे बाळा, तुला शाळेत सोडतो, श्रीला शाळेत सोडतो आणि आता मी निघतो.
हे जेव्हा आईला भेटायला गेले ना, तर आईने सुरुवातीला यांना ओळखलंच नाही. हे डॉक्टरांना पण भेटले की असं कसं काय, तर ते बोलले की भूल असेपर्यंत थोडा वेळ तसं होऊ शकतं. आणि मग नंतर भैयाला त्यांनी जेवायला सोडलं आणि डॉक्टरांना विचारून म्हणजे ते जेव्हा म्हणले की आता तुम्ही त्यांना खायला देऊ शकता, तर याला खरं तर मधला खूप मोठा पॅच गेला आणि नंतर मग अगोदर थोडंसं पाणी, मग थोडंसं बिस्किट आणि त्यानंतर जेवण. म्हणजे जवळपास ही रात्रीची वेळ आहे, आता तिला जेवण अलाव केलंय. मुलीची कमी जावाई पूर्ण करतोय, म्हणजे खरं तर ते तिला जेवू घालतायत स्वतःच्या हाताने, हे पाहून मला खरंच खूप आनंद झाला आणि माझी निम्मी काळजी तर मिटलीच.
पोटभर जेवण करायला सांगितलं, असं काय नाही म्हणलं त्यांनी. खाऊ द्या म्हणजे जी खाऊ वाटते ते, जरा ताकद येते ना खाल्ल्यानंतर. वर्षाला तर काही खायचं नव्हतं, 24 तास तिनं लय वाईट दिवस काढले. तिला डॉक्टरनी पाणी 24 तास दिलं नव्हतं. तिनं सारखं म्हणायची पाणी तर द्या. लेकराकडेच पळायला लागले, खाली येणं आणि लेकरूवर लय हाल झाले तिचे. आता लेकराकडे बघून तिनं सगळं सहन केलं. पोरगी लय त्रास द्यायला लागली.
यांना तर आई एकदम व्यवस्थित ओळखायला लागली होती. भैयाला ती बोलली पण तू जा, काही माझं टेन्शन घेऊ नको, मला बरं वाटतं वगैरे. आणि त्यानंतर मग जेव्हा हे तिला भरवत होते ना, तर त्यावेळी डॉक्टरांनी जसं त्यांना सजेस्ट केलं होतं की घरच्यांविषयी, त्यांच्या आवडीचे जे काही family मेंबर्स आहेत त्यांच्याविषयी जास्तीत जास्त गप्पा मारा, त्यामुळे त्यांना बरं वाटेल, थोडंसं रिलीफ वाटेल आणि प्रत्येक व्यक्ती इंडिव्हिज्युअल आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला ना हे आल्याबरोबर जेव्हा आईने त्यांना ओळखलं नाही तर ते थोडंसं घाबरले होते. पण मग डॉक्टरांचं म्हणणं असं आलं की सगळ्यांनाच लगेचच सगळं आठवेल असं नसतं. प्रत्येक पेशंट वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतो. भूल म्हणजे operation थिएटरच्या बाहेर आल्यानंतर भूल उतरण्यासाठी, तर त्यानुसार त्यांच्या कलानी घ्या आणि त्यांना जे विषय आवडतात किंवा जसं की भजन आहे तर तुमचं भजन ऐकून पिल्लू खूप जास्त खुश असते, पण आत्ता वर्षाला खूप त्रास द्यायला लागली आहे, असं करायला आहे, ह्या गोष्टी ते बोलत होते, जेणेकरून तिला खूप छान म्हणजे वाटेल की नाही माझ्या उणीवेमुळे बाळाला म्हणजे असं वाटतंय की मी यावी, तर ह्या अकॉर्डिंग ते तिच्याशी गप्पा मारत होते. आणि सुदैवाने ती त्याच्यावरती पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत होती, हा अशा पद्धतीने.
दादा कितवीला आहे ताई?
आठवीला आहे.
आठवीला. कुठल्या शाळेत आहे?
शिरूर.
शिरूरला. होय, बरोबर.
महेश विद्यालय.
हा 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 हा. पाणी द्यायचं असं सांगा. सेमीला आहे का?
हा, सेमीला.
होय, बरोबर. लातूरचं शिक्षण चांगलं आहे जरा.
माझे सासरे आहेत.
हम्म.
लय लय वय झालेलं आहे, त्यांना सोडून जाताच येत नाही आम्हाला, कुठं हलताच येत नाही. मला सासूबाई नाही आहेत.
नाही, आपल्या लातूर जिल्ह्यात तालुक्याचं बी शिक्षण चांगलंच आहे, असं काय नाही.
मुलगी किलबिनला आहे.
होय. हम्म, हम्म, हम्म.
अपडाऊन करतात दोघं पण, व्हॅन आहे.
होय.
हा. 7ला पडतात दोघं बी व्हॅन आहे.
अरे बापरे.
5, 5:30ला येतात दोन.
हम्म, हम्म, हम्म.
काही आवरून देणं करणं.
सगळं आवरायचं सोपं आहे काय?
आता आई आहे घरी माझी.
हम्म, हम्म, हम्म.
तिची परेशानी उठली आता.
मुलगी बरं राहिली.
राहते, आईची सवय आहे तिला.
होय होय.
नाही, 9 वर्षाची आहे.
बघा, आपण आपलं दुःख खूप मोठं आहे म्हणून त्या दुःखाला कवटाळून रडत बसतो, पण खूप गोष्टी आयुष्यात शिकवून जातात आणि इतरांचे अनुभव पाहिल्यास असं वाटतं की बापरे, आपण तर खूपच आनंदात आहोत की ॲटलिस्ट आपले हातपाय आणि सगळे अवयव व्यवस्थित आहेत. आता आईसोबत जो पेशंट आहे ना, म्हणजे रूम ही शेअरिंगमध्ये घेतलेली आहे आणि तो दुसरा पेशंट म्हणजे 8वीचा मुलगा आहे आणि त्याला छोटीशी 9 वर्षाची बहीण आहे. तिला घरी ठेवून त्याची आई आणि वडील इथं सोबत आलेले आहेत त्याच्या. आणि त्या मुलाचा त्रास काय ते ऐकल्यास तुम्हाला म्हणजे आश्चर्य नव्हे, अंगावरती काटा येईल. त्या मुलाला ना लघवीमधनं पस बाहेर येतो, म्हणजे पू बाहेर येतो आणि विशेष गोष्ट म्हणजे ते नीट होईल की नाही याची काहीही खात्री अजूनही डॉक्टरांनी दिली नाही. गेला 1 महिना ते इथं ॲडमिट आहेत. अगदी 2 दिवसात आपल्याला असं होतं दवाखान्यात गेलं की नको नको कधी इथनं बाहेर पडावं, परंतु विचार करत त्यांची मानसिकता काय असेल की आणि एवढं सगळं म्हणजे क्युअर होईल याची खात्री नसताना सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
पाणी प्यायचे का जरा?
तर बघा, सर गेलेत गावी, कारण तिकडं पण मुलं वगैरे आहेत, सगळी काळजी घरची घेणं गरजेचं आहे. आणि मी आणि आई आहो hospital मध्ये. आता सध्या व्यवस्थित आहे सगळं, म्हणजे जेवण वगैरे खाऊ घातलंय, गोळ्या औषध पण दिलेत आणि सरांची विजिट पण झालेली आहे, त्यामुळं सगळं व्यवस्थित आहे. आता थोडीशी फळं वगैरे घेऊन येतोय मी. सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळं काळजी करण्याची काही आवश्यकता नाही बरं का. आणि बघा असं असतंय, म्हणजे बऱ्याच वेळा काय होते माहिती आहे का, की बाबा जावई आहे असं तसं, आणि बरेच समज गैरसमज किंवा नाते दुरावलेले असतात किंवा मग तेवढं ओपन माइंडेड नसतात. परंतु मी कसं आहे, त्यांच्या घरातला एक सदस्य मुलगा असंच मला ते समजतात आणि ते माझ्या वाईट वेळेला येतात कधी पण धावून. बघा आई बघितलं असेल की बाबा कोल्हापूरला काही अडचण असेल की एकटं कधी जमत नाही तरी सुद्धा एकटे सुद्धा येतात. त्यामुळं त्यांच्या म्हणजे अशा अडचणींच्या प्रसंगी मला पण धावून येणं तितकंच गरजेचं आहे. आणि सरांचा किंवा घरच्यांचा एवढा विश्वास आहे बघा की मला माझ्या भरोश्यावर ठेवून सर गेलेले आहेत म्हणजे, आणि म्हणजे तेवढाच विश्वास आहे, मुला एवढाच विश्वास आहे. म्हणजे तो मला बरं वाटतं की मी त्या विश्वासास पात्र ठरलो की बाबा माझ्या विश्वासावर एवढा ॲडमिट पेशंट, operation झालेला पेशंट ठेवला आहे त्यांनी आणि बिनधास्त ते आहेत. त्यामुळं कसं असं ना आता प्रत्येकाचं असावं. सासू म्हणजे काही वेगळं काही नाही बरं का, ती आपली आईच असते. त्या तर खूप छान वातावरण असतं घरामध्ये. तर चला आता मी थोडं फळं वगैरे घेऊन येतो आणि बाकीच्या गोष्टी मी नंतर तुमच्याशी गप्पा मारतो. चला आता आईचं जेवण वगैरे सगळं झालं आहे, आता मी जेवण करून घेतो. फळं वगैरे आणून दिलेले इथं. मस्त आई आराम करते. डॉक्टरांची विजिट पण झाली आहे जस्ट आणखी, आणि सगळं व्यवस्थित आहे म्हणून सांगितलं आहे. उद्या एक युरोडायमिन म्हणून एक टेस्ट आहे, ती करायची आहे. तर मग बाकीचं आपण उद्या बोलता येईल. गुड मॉर्निंग मंडळी. तर बघा, मी आणि आई दोघंच होतो आहे ना रात्री. <laughs> हो, तर रात्री म्हणजे सलाईन वगैरे वेळच्या वेळी चेंज करतो तो, आणि आता दुसरं लावलेलं आहे. आणि वाफ पण आहे ना, थोडासा खोकला असल्यामुळे ना 2 टाईम सांगितले सरांनी. आता मॉर्निंगचं किती झालं बघा, हां, 6 वाजून 4 मिनटं झालेले आहेत बघा. तर तर सकाळ मॉर्निंगचे 6 वाजून 4 मिनिट झालेले आहेत. आणि आता इथून पुढे आहे ना, जी काही ट्रीटमेंट असेल आजच्या दिवसातली, काही तपासणी आणखी आहेत त्या 10 वाजता करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग सर सांगतील काय करायचं, डिस्चार्ज द्यायचा नाही द्यायचा. मग त्यानंतर मी फोन करून सांगेन. तर डिस्चार्ज दिला तर मग आम्ही इकडून गाडी करून जाऊ, नाही तर मग डबा घेऊन सर येतील, असा विषय आहे. तर एक रात्र गेलेली आहे इथं hospital मध्ये. तर आई कम्फर्टेबल आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी. तर सकाळ झालेली आहे आणि आम्ही hospital मध्येच आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. आता चहा घ्यायला आलो आहे आईला. तर हे श्री याच hospital मध्ये जन्मला. आता बऱ्याचशा hospital मध्ये चेंजेस वगैरे झालेले आहेत. कॅन्टीन वगैरे आता झालेले आहे, त्यामुळे इथं चहा, नाश्ता, जेवण सगळं वरती मिळतं. आणि हे बघू शकता लातूरचं वातावरण पाठीमागं. लातूर म्हणलं की ट्युशनसाठी फेमस आहे बघा. विद्यार्थी बाहेरून वगैरे बरेचसे येतात इथं. मस्त वातावरण आहे. चला आता चहा घेतो मी आता आणि मग आईला पण घेऊन जातो. चला मस्त आईला चहा आणि बिस्किट. थांबा थांबा, उचलतो ते मी उचलतो. तर आता डॉक्टरांनी आहे ना आणखी एक operation करावं लागेल असं सांगितलेलं आहे, परंतु बघूया. तर म्हणले आज जी महत्त्वाची टेस्ट आहे ना त्याच्यावरती डिपेंड आहे. एक आता 12 वाजता टेस्ट होईल, युरो डायनामाइज काहीतरी नावाची टेस्ट आहे. त्या टेस्टवर डिपेंड आहे की आता याच्यानंतर पुढचं operation करायचं किंवा नाही. तसं असेल तर मग सर पण येणार आहेत आणि मग ताई पण येतील किंवा वर्षा तर काल रडत होती मला घेऊन चलाच, परंतु बाप्पांनी आणि सरांनी वर्षाला येऊ दिलेलं नाही. म्हणले नाही बाळ आहे छोटंसं आणि hospital मध्ये नको म्हणून त्यांनी वर्षाला येऊ दिलेलं नाही. आणि वाटणंच बघा प्रत्येक मुलीला की बाबा माझी आई ॲडमिट आहे आणि मी सोबत नाही असं वाटणं साहजिक आहे. परंतु कसं लहान बाळ असल्यामुळं तिला आम्ही आणलेलं नाही. मग बघूया मग कोणाला बोलवायचं काय नाही ते ठरवता येईल आपल्याला.
मग तशी वेळ येऊच नाही मुळात. बघूया काय होते ते. आपण डॉक्टरांवरती पूर्ण विश्वास आहे आपल्याला आणि त्यांच्या सजेशननुसार आपण पुढचे डिसिजन घेणार आहोत. तर चला, आता एक तासाभरानंतर टेस्ट होईल.
तर या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. कसा वाटला vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.